नमस्कार मित्रांनो, पाहूयात हळद रुसली कुंकू हसलं मालिकेतील कृष्णाची खरी कहाणी. कृष्णाचं खरं नाव आहे samrudhi kelkar. समृद्धीचा जन्म तेवीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवला ठाणे, महाराष्ट्र येथे झाला. समृद्धीने व्ही जे वझे केळकर कॉलेज, मुलुंड येथून कॉलेजचं शिक्षण पूर्ण केलं आहे. ती ही एक अभिनेत्री, निवेदिका आणि तसंच नृत्यांगना देखील आहे. समृद्धीला फुलाला सुगंध मातीचा मालिकेतील कीर्ती या भूमिकेमुळे घराघरात प्रसिद्धी मिळाली. तसंच तिने लक्ष्मी सदैव मंगलममध्ये देखील काम केलं आहे. मी होणार सुपरस्टार या शोचं तिने निवेदन देखील केलं आहे. यासाठी तिला सर्वोत्कृष्ट निवेदिका पुरस्कार देखील मिळाला. तसंच तिचे इंस्टाग्रामवर पाच लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. तिथे ती नवनवीन फोटोशूट आणि प्रवासाच्या अपडेट शेअर करत असते. समृद्धी ही एका एपिसोडसाठी अंदाजे वीस हजार रुपये चार्ज करते. समृद्धीचे बाबा, समृद्धीची बहीण. तर मित्रांनो, तुम्हाला हळद रुसली कुंकू हसलं मालिकेतील कृष्णा म्हणजेच अभिनेत्री समृद्धी केळकरची भूमिका कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.